महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
भिगवण पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक खुनाची घटना उघडकीस आली आहे. पत्नीच्या विवाहबाह्य प्रेमसंबंधांमुळे निर्माण झालेल्या वैवाहिक वादातून संतापाच्या भरात पतीने पत्नीचा निर्घृण खून केला. यानंतर तिचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळून ओढ्याच्या पुलाखाली फेकून दिलाय. पोलिसांनी अवघ्या 24 तासाच्या आत आरोपी पतीला अटक करून गुन्हा उघडकीस आणलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 22 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी भिगवण बारामती मार्गावर मदनवाडी गावाच्या हद्दीत ओढ्याच्या पुलाखाली काळ्या ब्लँकेटमध्ये गुंडाळलेल्या अज्ञात महिलेचा मृतदेह आढळून आला. पोलीस पाटील नानासाहेब वनवे यांनी पोलिसांना कळवल्यानंतर घटनास्थळी पथक दाखल झाले. मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता, तर डोक्याची कवटी फुटलेली होती. हातावर रविराज असे गोंधन असल्याने तपासाला एक धागा मिळाला. भिगवण पोलिसांनी घटनास्थळावरून पुरावे गोळा करून फोटो आणि गोंदण्याच्या आधारे परिसरातील पोलीस ठाण्यात माहिती प्रसारित केली. दरम्यान बारामती तालुका पोलिसांनी माहिती दिली की कटफळ, तालुका बारामती येथील दीपाली जाधव ही बेपत्ता असून तिच्या पतीने 14 ऑक्टोबर रोजी तक्रार नोंदवली आहे. हातावरील गोंधणावरून मृतदेहाची ओळख पटली. तपासादरम्यान पोलिसांनी पती सुदर्शन उर्फ रविराज जाधव यांच्याकडे चौकशी केली असता तो सुरुवातीला समर्पक उत्तर देत नव्हता. मात्र सखोल चौकशीनंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याने सांगितले की पत्नी दीपाली हिचे विवाहबाह्य प्रेमसंबंध असल्याचा संशय त्याला होता. यावरून दोघांमध्ये 12 ऑक्टोबर रोजी सकाळी वाद झाला. रागाच्या भरात त्याने लोखंडी वस्तूने तिच्या डोक्यावर वार करून खून केला आणि पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळून त्याच्या ज्युपिटर दुचाकीवरून मदनवाडी येथील ओढ्याच्या पुलाखाली फेकून दिला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.